खालचं पाठ.
तर गाईज, गणपती बाप्पा येणार आहे, तर आमची तयारी चालू झालेली आहे.
मोरया.
आज आहे संडे आणि रात्री फार चालू झालेली आहे, कारण की आम्ही आत्ता दुपारी मी चार वाजता झोपलेले, साडेसात वाजता उठलेले आहे.
बघा झोपाळू.
तर बड्डेचं थकान सगळी आज निघली. आम्ही गेलतो फिरायला. तर तर चला आता वेट न करता फटाफट आपण कामन काप कापन काम करून घेऊया.
ओ my God, काम काम करून घेऊया म्हणे.
काम करून घेऊया.
आहे.
मानसी टोले, थोडीशी मदत करायला येतेस का आम्हाला?
नो, चला.
तर चला आता आम्ही सोफा वगैरे साईडला करतो.
आम्ही पांगडेत.
नको नको, काढू नको, कोपरा येते.
तर गाईज, मला खूप दुःख होतं इथं ते decoration करतात आणि मी लॅपटॉप समोर बसलेले. मम्मी, मी लाल दिसते का? हा? हम्म, काय म्हणते?
तुझंच सांगते तू सगळं आमचं सांगायलाच.
तर आता ह्यांची decorationची तयारी मी दाखवायला आले इथं थोडंसं. तर दीदी इथं आम्ही दीदीने आणि पप्पांनी मिळून पाईप आणले. माझा खूप महत्वाचा भाग आहे नंतर. इथं मम्मी बघते. मम्मी आमची मंडळाचे अध्यक्ष आहे. संध्या,
करून घेते ह्यांच्याकडनं.
हाय डॅडी.
हो, आलो एक मिनिट.
आणि आम्ही खालचा बेस कंप्लीट केलाय, वरचा पण झालाय आणि वरचा बेस पण कंप्लीट झालाय. आता फक्त हे उचलून वर व्यवस्थित
हा,
आकांक्षा,
लावायचंय.
आणि ह्या वेळेसचं आमचं decoration खूप मोठं होणार आहे. फर्स्ट टाइम म्हणजे नाही, खूप मोठं आहे.
ए बस एवढं तुला मधलं कमी कमी करू.
खूप झालं
हा का हितपर्यंत नाही, हिथं लय घाण वाटेल बाप्पा.
राहू दे तेवढं बेस तर बेस राहू दे.
हितपर्यंत ह्या काप
इथपर्यंत.
काढू का ते?
आहे. हा, हे कर कट.
काय नाही का कट करतो ना.
हा, कारण की तिथपर्यंतच आहे माझं ते. आणि महागून आहे ना डबल टेपने चिटकायला लागणार दीदी.
अहो मग एक काम करा ना. हो, दुसरा पाईप आहे का एखादा मोठ छोटा? हा, एवढं बाद झालं.
हा बस की झालं. हा ते
इथं मुखवटा जरी आला, हे मुखवटा खाली येईल मग.
हे काढू का?
ते
गणपतीच आपला मोठा आहे मुखवटा. तर म्हणते मी इथं येऊ द्या असा.
हा मग येऊ दे की.
ह्याच्यावर काय चिटकवणार? तांब्या
छोटस आहे ना, छोटस कापू, छोटस आहे का?
एक होतं ना बारकं माणसे.
हा का हे एक.
नाही ना.
नाही नाही ते
तर चला मी दीदीकडे आता मोबाईल देते.
हो
हा हा ओके. तर आम्ही का हे करतोय असं वरती,
बस का?
हा
कारण हे फोटो नेहमी आमचे झाकले जातात, दिसत नाही आम्हाला.
हम्म
हे फोटो पण आता ह्यावेळेस मंडपात घ्यायचे आहेत, कारण छान दिसेल म्हणून. मग आता मोठं करतोय आणि इथं काहीतरी वेगळं येणार आहे, ते तुम्हाला पार्ट टू मध्ये बघायला भेटेल लवकरच.
हो, लवकरच.
उद्या त्याचं प्रिपरेशन आहे.
आणि हे ना हे हे असला मंडप चौकशी केला तर तीन तीन हजार मंडप आहे फक्त एवढंच.
हो.
आणि त्याला फक्त हे.
आणि आयतं आणण्यापेक्षा पप्पा घरी करण्यातच मजा असते काय.
हो.
आणि तर तुम्ही असे मंडप घरी करा. फक्त असे तुम्हाला किती पाहिजे फूट त्याचं माप घेऊन पाईपवाल्याकडे जावा, त्याच्याकडून कापून आणा आणि जॉईन आणा, बास. ओके,
जाऊ का आता? नाही आणायचं ना काय?
ए माणसे
नाही आणायचं.
तिकडे ये बस.
तर आता आम्ही पुढचं काम करतो, वरचं छत लावतोय आता.
थांब सर आणि सर सर सर
घेतलं ना त्यांनीच. तर आम्ही पुढचं काम करतोय आता, आम्ही छत लावतोय, तर तुम्हाला बघायला मिळेल.
ये संध्याला ए संध्या,
वेट. हा हो,
तू किती बी कट कर ना चढ वर.
नुसतं हे कर. बस ओके, लय भारी होणार आहे.
असं का? वाव.
कसला आता हे कायम सर होय, तिथं मला वाटतं अर्धच करावं मग.
तर गाईज आता आम्ही मखर करतोय.
तुला ना ब्लेड ब्लेड कमी घे जरा, ब्लेड कमी घे,
हा फरशीला लागल नाही, हाताला लागल ना,
ब्लेड आहे ना, हा जा कमी.
काय म्हणतात त्याला, कमान. तर हे असं झालेलं आहे आमचं decoration. बाबा कसं वाटतंय?
एक नंबर.
बाबा म्हणतात बेस्ट झाले ह्या वर्षीचं. आणि खूप आम्ही मोठी जाग म्हणजे टेबलच्या नंतर पण अशी स्पेस सोडली आणि त्याच्यानंतर decoration स्टार्ट केले. आता हे मम्मी सामान आणायला गेली, बाकीचं राहिलेलं <laughs> तर म्हणून आम्ही आता हे करतोय. आणि आमच्याकडे भरपूर सारं decorationचं सामान आहे, दोन पिशव्या भरून, इकडं पण भरपूर आहे, खूप सामान आहे आमच्याकडे decorationचं. आणि आम्ही मागच्या वेळेस चिंचवडला होतो तर तिकडून खूप स्वस्त भेटले होते आम्हाला हार. तर आम्ही दहा पंधरा वीस असे काहीतरी आणले होते हार वेगवेगळ्या ह्याचे झेंडूच्या माळा. तर ते आम्हाला नंतर सत्यनारायणच्या पूजेला लागणार आहे.
आणि पाय घेत का आपण.
तर <laughs> काय पण तर मी आता फ्री झालेले आहे. आता ह्यांना मी मदत करायला आले.
ए हात बघ, हात बघ,
पप्पांचं लक्ष आहे दीदी का कट करते ते, त्याच्यामुळं मी मागच्या वेळेस विठ्ठल केलता कट.
हा चुकून हात बीत काय हा.
दीदीने मला आकार काढून दिलता मस्त. दीदीची ड्रॉइंग चांगली आहे.
हम्म. त्याच्या एक दिवशी आपण ते ड्रॉइंगच दाखवू तिला.
हा दाखव ना, तिचे स्केचिंग क्लास केला होता तिने, तर तिची ड्रॉइंग खूप भारी आहे.
आम्ही अजून ठेवले ते जपून ठेवले,
ती अशी हा मस्त काढते.
उभे होऊन माणसं काढते ते.
तर तुम्हाला एकदा लॉगमध्ये दाखवेल ती की कसे. ए अंगावर नको घेऊ. तर हिच्याकडे लक्ष ठेवायला लागते आम्हाला. चला
हॅलो, आता आमचं निम्म झालेलं आहे, म्हणजे निम्म नाही, ट्वेंटी पर्सेंट झालंय. फक्त एक काय म्हणतात त्याला, सापळा आखलाय. <laughs> सापळा म्हणजे रॉ रॉ झालेलं आहे आमचं आत्ताशी करून.
सापळा
तर आम्ही एक थीम करणार आहे, त्याच्या मागे जे decoration करायचंय ते करतोय. निम्म मी कापले, निम्म आकांक्षा कापते. काय म्हणतात ह्याला, मंडप
काय म्हणतात, कमाल.
कमान करतोय.
कमान मैरप मैरप
निम्मी मी वरची कापली आणि निम्मी आकांक्षा कापते आता.
आणि खूप मेहनत आहे बाबा ह्याला.
म्हणाल ती की कापायला.
नाही, तेच काम आहे.
नको बाई त्यांना, आम्हालाच ते का.
तर आता आणि मम्मीला सांगितलं होतं आम्ही येल्लो कलरची ओढणी आणायला, तर मम्मी घेऊन आली ओढणी, प्लस मम्मीने आणलेत वडे पाव. तर आता आमचा ब्रेक झालेला आहे आणि आता आम्ही खाणार आहे. काय म्हणायचंय पप्पा?
मग काय, आम्हाला काम करून भूक लागली,
कधीपासून करतोय यार आम्ही. आता आमचं आहे आज जेवण झालं की परत चालू करायचंय आम्हाला.
आज कम्प्लीटच
कारण की
आणि हे असं
करायचं
कम्प्लीटच करायचं आम्हाला.
निम्म झालेलं आहे
तिथे चिकट टेप बघा बरं, एक
आणि आमच्या कलरला मॅचिंग झालंय. <laughs>
हम्म.
मॅचिंग.
आज ह्या वेळेस येल्लो ठेवू आपण.
येल्लो थीम आहे ह्यावेळेस.
मागच्या वेळेस व्हाईट होती.
तर व्हाईट थीम केलती, आता ह्यावेळेस येल्लो. ह्याला खूप मेहनत लागली,
त्याला फुलं लाव माणशी पिवळी पिवळी अशी.
करायचे ना.
एवढंच झालंय आमच्याकडून, पण खूप मेहनत झाली ह्याला. वाटतंय हे खूप सोपं, पण सोपं नाहीये.
जा, जा. हे ना अजून त्याला फुलं लावायचेत ना.
हा बघ,
Yes,
finally this is result.
आता अजून रिझल्ट तर दाखवा. आता हे ते गोल्डन पेपर आण. आता हे लावायचंय त्याला.
आता आम्ही
आता
बसते बसते
लावणार आहे ह्याला.
हे उद्या आम्ही आणणार आहे.
बसते बसते नाही.
ह्याच्यात एक, ह्याच्यात एक आणि त्याच्यात एक.
तर चला आता करून घेतो आम्ही पहिले हे.
हे बघ, हे झालं ना आणि हे जे उरलेलं इथं होतंय, झालं.
हा तेच ना मग, ह्याचं ह्याचं हे.
कशाला लागते? हा हा
आणि ह्याच्या मागं चिटकवायचंय, त्याच्यामुळं खूप चांगलं आहे हे. तर चला आता आम्ही खाऊन घेतो पहिले आणि हे करू.
तर गाईज, आमच्या ही वरडती ले जोरात. तू शांत बस, तुझ्यामुळेच माझा आवाज मोठा झालाय. तर गाईज, आता आमचं, मी
देऊ काय दोरा
पिन द्या पिन.
आता जरा वेळ बसले आणि आम्ही आता मस्तपैकी फुलं लावली, तर एवढं मस्त वाटते ना, एकदम मस्त लुक आलेलं आहे, एवढं मस्त मस्त मस्त.
एवढा मस्त, एवढा मस्त.
आणि आता मी दमले, कसं माझा अवतार झालाय.
द्या अजून एक घंटी,
तर उद्या
काय
घंटी आणि पिन.
माझी हे काय म्हणतात त्याला, माझी बारी आहे decoration करायची.
काय?
घंटी नको, बेल म्हणायचं.
मेन पार्ट बघत बसताल तुम्ही, बघा.
येस,
ह्यावेळेस खूपच छान वाट, म्हणजे आमचं दरवेळेसच छान असतं decoration, प्रत्येकाला आपलं आपलं आवडतं. पण दीदी थोडेसे आपले मागच्या वेळेस decoration चे पण फोटो ॲड करशील काय?
पिन द्या.
फक्त कसं आहे माहिती का?
अं, हे थीम तुमची आहे, पण उंची जी आहे ती माझी.
ओ I C, ओ अच्छा असं आहे का श्रीकांत टोले, असं आहे का?
म्हणजे हे उंच गेलं ते मी स्वतः सांगितलं ते, आणि हे बाकीचं तुमचं आहे.
काय नाही आमचं, काय नाही, फक्त ह्यांचं आहे सगळी आयडिया, आम्ही फक्त करायला आहे.
नाही नाही, तस तसं नाही, तसं नाही. फक्त हे पाईपाची अरेंजमेंट माझ्या मनात होतं.
आणि ओढणीची माझी आहे आयडिया.
झालंय का सर?
हां, बघू बघू बघू. हां, ओके.
ओढणी
हो हो
नाही, हे सांगा
ओके.
हा हा परफेक्ट आहे, परफेक्ट आहे.
खाली उतर बघ.
वा, अशी घंटी वाजून जायची आतमध्ये.
हम्म. हम्म.
आता मला असं वाटतंय इथे एक छोटी लावा.
तर गाईज, टीव्ही बघ कसा झाला आता.
त्या कोपऱ्यात लाव. कोणतरी दाबलं वाटतं काहीतरी.
ऐका, इथे एक छोटी लावू का?
नाही
नाही तर अजून एक आहे आपल्याकडे काहीतरी. थांब,
हा दीदी एक वर खाली वर खाली लाव ना अशी.
हा थांब ना, अजून एक आपल्याकडे आहे काहीतरी.
तर ऐक ना, ऐक ना, थोडेसे आपले मागच्या decoration चे ऍड करशील फोटो.
<laughs> बोल बोल.
जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांनी
पप्पांनी कुठं ठेवलं सगळं सामान?
तो त्या पिशवीत
आमचं मागच्या वर्षीचं पण decoration बघा. गणपती तर एक नंबर आहे.
आतमध्ये पिशवी.
आत ठेवून दिलं पप्पांनी.
मी तर खूप वेट करते यार, गणपती कधी येणार.
हा हा. ए, रडती काय?
गणपतीची मी आतुरतेने वाट बघते.
फर्स्ट टाइम एवढं झालंय.
मला रील पोस्ट करायचं होते एक. फर्स्ट टाइम एवढं मोठं आम्ही साईज वाढवली आहे decoration ची. अजून तर तो हे काहीच नाहीये, एक ट्वेंटी पर्सेंट झालेले आहे, अजून ऐंशी पर्सेंट व्हायचंय.
कुठे गेलं? हा ओके.
डबल टेप सांगितलं आणायला, काहीच फायदा नाही.
तर चला, ओ आहे ना ती पट्टी ना ती फुलाची, त्याला लावायचंय.
अजून आपल्याला एक काम आहे.
तर चला आता मी उठते.
हे कसं वाटतंय सांगा इथं.
बहिणी बहिणी फारच जीवाच्यात ह्या,
येस,
असणारच, त्याशिवाय होत नाही
आणि एकमेकालाच ते हे करतात.
प्रत्येक असं आम्ही असं प्रत्येक कोणतंच एकीचे ह्याने करत नाही.
अजिबात काम. हा बघ, आता हे असं आहे ना आकांक्षा, हे इथून काढ आणि इथं पॅक करून टाक.
इथं दोरीने बांधले वाटतं काहीतरी.
हा बघ, असं पॅक करायचं काय. ला सुरुवात केलेली आहे, म्हणजे कालच केली आम्ही decoration ला सुरुवात. जे आम्ही म्हणत होतो मेन कॅरेक्टर करायचं, मेन कॅरेक्टर करायचं, ते आत्ता करतोय आम्ही. आणि आमची थीम आहे कोल्हापूरची अंबाबाई करतोय आम्ही.
येस,
तर आम्ही इथं सगळं सेटअप केलेलं आहे आणि आता साडीचं पण काम चाललंय. आणि साडीचा कलर तुम्ही बघता, इतका सुंदर चिंतामणी कलर आहे ना.
न्यू साडी पण
नवीन साडी आहे, कारण आम्हाला वापरलेली वापरायची नव्हती म्हणून. आणि पदर पण खूप छान आहे, एकदम छान वाटणार आहे देवीचं. आणि दागिने पण ह्यावेळेस आम्ही आणलेत, म्हणजे बरेचसे नवीन ऍड झाले आपल्याकडे दागिने, ते पण नवीनच आहेत. आणि बरेच काय काय नवीन केले ते पण तुम्हाला बघायला मिळेलच. हाय केलंय मागाशी मी स्टार्ट. तर आता आम्ही फायनल प्रोसिजर सुरू झाली आमची. असं वाटतं हे दिसत नसेल बहुतेक. तर फायनल चालू.
कुठं गेले?
आता आम्ही तुम्ही बघा कसं करतोय आम्ही.
कुठे गेले?
तर आम्ही जास्त नाही क्लिप घेणार, आम्ही थोड्या थोड्याच क्लिप घेतोय, जास्त क्लिप घेत नाही आहोत आम्ही. हॅलो, पाचशे रुपये दिलेत. हॅलो, तर आता एकदम तयारी म्हणजे ऐंशी टक्के झालेली आहे.
सारखंच तू ऐंशी टक्के म्हणतेस.
पप्पा दहा टक्केच झालती काल.
नाही नाही, काल पण ऐंशी टक्के म्हणते.
अजून लाइटिंग राहिली आहे, लाइटिंग
हा ना,
मेन म्हणजे लाइटिंग, त्याशिवाय अजिबात.
तसं पन्नास टक्केच झाले.
आता वीस टक्केचे आहेच राहिले, अजून बेडशीट वगैरे खूप राहिले अजून
तेवढं आहे
मग तेच म्हणतोय,
यार. खरंच आज
पन्नास टक्के.
पन्नास टक्केच झाले.
रात्रभर आज रात्रभर करावंच लागणार आहे आपल्याला. रात्रभर म्हणजे थोडं जागून करावंच लागणार आहे.
नाही, रात्र नाही, नऊ वाजेपर्यंत कंप्लीट होईल.
होईल आपलं. तर आमचं आता झालेलं आहे. इतकं छान वाटतंय, इतकं छान वाटतंय.
हा बोला आकांक्षा.
आम्ही तुम्हाला सांगितलंच आहे आम्ही कोणती थीम केली आहे. आम्ही कोल्हापूरची अंबाबाईची थीम केली आहे.
तर गाईज एवढं दमल्यासारखं झालेलं तो decoration करून. अख्खे वर मी टेबलवर दोन तास उभा होते, दोन तास ना,
हम्म, तोपर्यंत पाच सहा
बसली
एक तास
पाच सहा रिपोर्ट झाले,
बसली होती म्हणून
म्हणजे व उठबस चालली होती, पण तिथेच होते मी, वरच होते टेबलवर.
पण तिच्या हाताखाली दोन माणसं होते.
लागतातच, मी सारखं खाली उतरणार आणि वर चढणार का परत. तर माझं एक शूट पण होतं. मी आज लवकर काम उरकले आणि मी हे केलंय, नाहीतर पॉसिबलच नसतं माझ्याकडनं झालं.
पाचला उठली.
पाचला उठले सकाळी, रात्री पण बारा वाजेपर्यंत काम करत होते. दिसलं का तुम्हाला? नाही ना. तर आता आम्ही असं हे ना फुलांच्या पायघड्या घालतोय, कारण की आमच्याकडं फुलं नाही आहेत. आणि मम्मी पप्पा चाललेत गणपती घ्यायला, आम्ही घरी तयारी करणार ह्यावेळेस. तर दीदी काय करते बघू. तर आम्ही अशी बाहेर रांगोळी काढतोय. पावलं गणपती decoration आमचं अजून लाइटिंग राहिली, भरपूर राहिले.
मम्मी म्हणत होती आवरा आवरा आवरा.
झालं आवरून.
झालं
गाडीवर नाही गणपती गणपती आणता येणार आमचा, कारण की खूप जास्त मोठा गणपती आहे ह्यावेळेस.
थोडासा मोठा गणपती.
आणि ते तसं असतं ना, एवढा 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 असं करत जायचं. तर आम्ही हिने डायरेक्ट एवढ्याच एवढा आणलाय.
आता इथं पप्पा उभे राहतील, इथं मम्मी त्यांचं हे करल, पाय धुईल, म्हणून असं मोठं केलं.
मम्मीने आपणच आता हे करायचं ते आल्यावर. काय रांगोळी पावलांवरच चालली. तर पप्पा इकडे या ना. तर आपण आपलं decoration अजून दाखवलं नाहीये, तर तुम्हाला कसं वाटतंय?
छान.
असं वाटतंय इथंच बसून राहावं. आमचा एक सोफा आहे ना इकडचा, इथं घेतलाय.
हम्म आणि म्हणजे अख्ख्या आमच्या टोले खानदानमध्ये आणि आमच्या पण घरामध्ये असं पहिल्यांदाच झालेलं आहे हे असं decoration.
आणि प्रत्येक वेळचं कुठल्याच खानदान, आमच्या खानदानात नसतंच तसं decoration टोले.
आणि आमच्या घरामध्ये पण नाही कसं झालं.
हा, पण हे हे क्लास झालं एकदम मस्त.
आणि आम्ही हे हे सगळे ना आम्ही माणसाला गिफ्ट देणार आहे
म्हणजे पप्पा म्हणले दीदीचा शेवटचा गणपती आहे ह्या घरातला, तर मग आपण छान करू, धूमधडाक्यात करूया ह्या वेळेचा
ह्या घरातला, ते चांगलं करू.
असं काय नाही, पुढच्या वर्षी.
गणपती.
पुढच्या वेळेस पण ऑफकोर्स मोठा
पुढच्या वर्षी काय सांग,
इथं घरची सोडून इथंच आहे.
असणारच आहे. नाही, पुढच्या वेळेसचा मोठा असणारच आहे, पण ती इथं नसेल ना करायला, त्याच्यामुळं
नाही पुढच्या वर्षी तिच्या तिच्या घरी जाईल ती. हा
आम्ही करू की.
आपण आपण करायचंच की,
नाही आपण करू,
आणि मग काय,
पण
ती तिच्या घरी जाईल.
चला तिथं रुमाल घेऊ आपण.
धूमधडाक्यात करायचं ह्या वारचा गणपती मस्त मोठा करायचं
रुमाल आहे, रुमाल नाही का
नवीन घ्या.
ह्या वेळेस सगळं.
नवीन नवीन घेतो
नाही हो.
सत्यनारायण पूजा तर खूप भारी.
मग नवीन असतो, वापरला कुठं घ्यायचा?
बाय the way मी छान दिसते ना, कारण की मी नाईनर लावले.
नाही नाही माझा असला रुमाल असतो बघ.
अगं ते एवढे रुमाल होते ह्यांचे कुठे गेले?
माझा रुमाल
तर मी आता खूप दमले मम्मी,
रुमाल, नवीन रुमाल नेहमी
चहा देऊ का तुला?
चहा पिलाय मी.
थालपिठाला घेतात आणि आई टायमिंगला रुमाल नसतो. मम्मी आली का?
पप्पा चालेत. बाई तुम्हाला तर आवाज पण नाही आला मला तर.
मोठा आहे सांगा. गणपती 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 मोठा आहे.
काय तर गाईज खूप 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 हॅपी आम्ही आवरून घेतलं होतं, कारण की आमच्या बाप्पा येणार होता घरी आमच्याकडे आदल्या दिवशीच येतो, कारण की उद्या सकाळी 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 उद्या गणपती बसतो आमच्याकडे, त्याच्यामुळं आम्ही सकाळ म्हणजे आदल्या दिवशी आणतो.
पुढे घे खुर्ची.
आणि
तर मस्त सेलिब्रेशन झालं आमचं आत्ता <laughs> धूमधडाक्यात आणला. फक्त थोडा जड होता त्यामुळे पप्पांना जरा जास्त वेळ ठेवता नाही आला. आम्ही पटकन एंट्री केली गणपती बाप्पाची आणि मस्त decoration दिदीने केलं होतं एंट्रीला. आणि decoration बघण्यासाठी तुम्हाला पार्ट टू बघावं लागेल, कारण की
नाही, आता डे वन सिरीज चालू होणार आहे.
हां डे वन बघावं लाग नाही डे टू. आता तुम्ही पुढचाच ब्लॉग बघताल.
प्राण प्रतिष्ठा, प्राण प्रतिष्ठा.
हां तर इन्स्टा असं तर बघणारच, पण व्लॉगवाले यूट्यूबवाले तर तुम्ही नक्की जाऊन इन्स्टावर फॉलो करा, म्हणजे तुम्हाला क्विक अपडेट भेटेल माझ्या. आणि काय म्हणायचे
खूप छान मस्त गणपती आहे, पण खूप मोठा आहे यंदाचा.
हे जी चॉईस आहे
हा जाऊ दे आता तिचे, ह्या वेळेस आपण करू बरोबर ऍडजस्ट बरोबर पुढच्या वेळेस.
मग का तर चला तुम्हाला काय म्हणायचे मुलांनो?
नाही,
मुलं
देवाघरची फुलं.
मस्त decoration झाले आणि सॅटिस्फाय आम्ही. आणि अजून तरी खूप राहिले. आता आम्ही जरा वेळ बसणार आहे आणि परत चालू करणार आहे. आज लेट झालं तरी चालेल, पण आज कम्प्लीट करायचंच.
हो.
तर हा ब्लॉग तुम्हाला decoration चा कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि असेच सिरीज बघा, आमच्या सिरीज येणार आहेत. आणि नवीन नवीन देवाला <laughs> काय म्हणतात त्याला, नैवेद्य पण येणार आहे, त्याच त्या पण दाखवणार आहे आम्ही. तर असंच प्रेम द्या.
दहा दिवसाचे दहा नैवेद्य.
चला बाय.
हो.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.